अरे हाक्या, सरड्याची धाव आहे ना फक्त कुंपणापर्यंत असते, लक्षात ठेव. दिवा विजायला आला ना कसा फडफड फडफड करतो, तशी अवस्था झाली तुझी, लक्षात घे. तुझा दिवस आता भरत आलेत आणि तुझी वेळ आता संपत आलीये. बास झालं, लय लय सोसलंय तुझं. अरे लय प्रमाणापेक्षा जास्त बोललाय तू. तू सगळ्यांचीच लायकी काढत सुटलाय. अरे तिकडे जरांगे पाटलांची लायकी काढायचं, आज तू छत्रपती संभाजी महाराजांची लायकी काढली, इथपर्यंत तुझी मजल जाती. होय रे हाक्या, आम्ही गप्प बसतोय, तुझं ऐकतोय म्हणून तू लय मोठ्या मोठ्या बढाया करतो का रे? हा, आम्ही तुझं ऐकतोय, आम्ही दुर्लक्ष करतोय म्हणून तुला लईच फावलंय रे. हा, बाद झालं तुझं कौतिक आता. आता आहे ना डोक्याच्या वरून आमच्या पाणी चाललंय. गप्प आहे तर गप्प आहे, नाहीतर बेट्या तुला आमचं सोसवायचं नाही. असल्या अवघड जागचं दुखणं करू तुला उठता बी यायचं नाही, बसता बी यायचं नाही, धड बोलता बी यायचं नाही. आलं का ध्यानात? बांधवांनो, बघा हाके काय बोलतोय आणि मग त्याच्यावर त्याची जरा खरडपट्टी करू.
संभाजीराजे, तुम्हाला आता राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहूराजांचे वारस नाही, तुम्ही छत्रपती शिवरायांचीही वारस नाही. काय अडचण आहे संभाजीराजे तुम्हाला? तुमच्या जरांगेला अडचण आहे. एक माता भगिनी उपोषणाला बसली की हा लगेच इथे येऊन बसला. काल मुंबईला मराठा बांधव पुण्याचे गेले तर लगेच म्हणला माझे कोणते नाहीत. म्हणजे या जरांगेला मराठा समाजाचा मक्ता दिलाय का? आज मराठा बांधव 50 ते 60% मराठा बांधव ज्यांना संविधान कळतं, ज्यांना लोकशाही कळते, जे सदसद विवेक बुद्धी ज्यांची जागृत आहे, ती माणसं या जरांगेला वैतागलेत. त्यामुळं जरांगे आणि संभाजीराजे तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला. संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला, कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी 18 पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत. आणि मिस्टर संभाजी भोसले, तुम्ही विशाळगडावरती माझ्या मुस्लिम माता भगिनी धाय मोकलून रडत होत्या, त्यावेळी एका धार्मिक स्थळ पाडत असताना तुम्ही हातवारे करून चेतावणी देत होता. तुम्ही संविधानिक वागत होता का? आणि आम्ही संविधानिक, अरे आमचं ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढंच म्हणतोय, आम्ही वेगळी मागणी काही करत नाही मिस्टर संभाजी भोसले. आणि 18 पगड रयत इथं बसली, या रयतेचं आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंविधानिक म्हणतो तू. मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला. पण मिस्टर संभाजी भोसले, तुम्हाला इथून पुढं कुठलीही ओबीसीची जनता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
काय बोलू मी त्या हाकेला? आता काय बोलायचं बाकी ठेवलंय? अरे याला कितीही शालूतनं जोडे मारले तर ही कुत्र्याच्या शेपटासारखा हा वाकडा ती वाकडाच.
आज छत्रपती संभाजी राजांबद्दल एकेरी भाषेत बोलतोय. अरे एवढी मजल गेली तुझी. अरे एवढा मोठा झाला का हाके तू? हा मिस्टर संभाजी भोसलाय. अरे काय औरंगजेब झाला का काय औरंगजेबाच्या अवलादीच्या? का शाहिस्ते खानाचं पिलावळीतलं पिलू आहे तू? का अफजल खानाची पैदास आहे तू? अरे हाक्या, अरे वाकड्या तोंडाच्या मीडिया पिपासू, तुला काय वाटतंय काही बोललं की आपली TRP वाढते, आपलं फुटेज वाढतंय म्हणून काहीही बोलायचं? अरे काहीतरी मान मर्यादा आहेत का नाही? अरे छत्रपतींचे वंशज आहेत ते, गादीचा मान आहे का नाही या महाराष्ट्रामध्ये? तू म्हणतो राजेशाही संपली, आता मतातून राजा निवडला जातो. अरे खरंय की, तरी सुद्धा अरे काय मर्यादा असतात बोलण्याच्या. छत्रपतींचं नाव घेतो, छत्रपती संभाजी महाराजांचं शाहूंचं नाव घेतो ना रे तू, प्राध्यापक म्हणवतो स्वतःला आणि त्यांच्या वंशजांचा असा अपमान करतो. तुझं डोकं ठिकाणावर आणायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेव. हा तुला काय वाटतं मी काहीही बोललो तर महाराष्ट्र माझं ऐकून घेईल असं वाटतंय का तुला? अरे भ्रमात राहिलायस का रे बाबा तू हाके? भ्रमात राहू नको, तुला परत एकदा चेतावणी देऊन सांगतोय. आणि तो कोण चिलट मारे तुझ्या शेजारी? अरे काही बोलायचं, उचलले जीभ की लावली टाळ्याला. अरे दादा कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कुठल्या रुबाबात बोलतोय? अरे तुझ्या ते डंके की चोटपरचं भूत तुझ्या अंगात घुसलं की काय? काय झालंय महाराष्ट्रामध्ये या हाकेला काय कुत्रं विचाराना. हाकेने काय झालंय, स्वतः स्वयंभू ओबीसींचा नेता झालाय. छगन भुजबळ साहेब गप बसले तर हाके मधूनच बाहेर आलाय. हाके फेमस होण्यासाठी काही करू शकतो. हाकेला माहितीये, त्यांनी सगळीकडे ट्राय मारून दमलाय, सगळ्यांचे उंबर झिजवून दमलाय. तो शिवसेनेत गेला, राष्ट्रवादीत गेला, रासपमध्ये गेला, सारी घरं पिंजून झालेत या हाकेची. याला कुणी जवळ केला नाही आणि ह्याला मोठं व्हायला कुठं चान्स भेटला नाही. ह्याला माहितीये आता मीडियामध्ये जर यायचं असेल आणि आपलं जर रेटायचं असेल तर काही बोला, पण रेटून बोला, असं या हाकेचं चालू आहे. याला दीड दमडीच्याला तर अक्कल तर बिलकुल काहीच नाही, हा अक्कल शून्य माणूस आहे. याला माहिती फक्त मीडियामध्ये कसं जायचं आणि काहीतरी वाचाळवीरासारखं बोलल्याशिवाय आपली बाईट दाखवत नाही. म्हणून टार्गेट कुणाला करायचं तर चांगल्याला करायचं, म्हणजे मोठ्या नेत्याला टार्गेट करायचं तरच आपला बाजारामध्ये आपला विकलं जाईल, आपलं खपलं जाईल. म्हणून ह्या हाकेची आहे ना चुळबुळ सुरू आहे. परंतु हाकेला माहिती नाही याच्यामुळं केवढा मोठा समाज दुखवला जातोय. आपण असं वक्तव्य करू नये की ज्याच्यामुळं माणसाच्या मनाला वेदना होतील. अरे छत्रपती संभाजीराजे असतील, छत्रपती शिवाजीराजे असतील, त्यांचे गादीचे वंशज असतील, त्यांचा काय मान मर्यादा काय आहे का नाही त्यांना? महाराष्ट्रामध्ये त्यांना इज्जत आहे का नाही? का तूच लय अतिशहाणा झालाय हाके, तुलाच लय जास्त कळतं असं काय आहे का?
तू लय हुशार आहे असं काही आहे का? का तू लय अभ्यासक कायदे कायदे पंडित आहे असं काही आहे का? तुझे ना स्वतःच्या मनाचा गैरसमज करून घेतलाय हाके. मलाच लय कळतो, मीच लय शान आहे. अरे तसं नाही बाबा. तुला मागल्या वेळेस मी सांगितलं, जरा सबुरीने घे, जरा शांततेने घे. अरे तू जरांगे पाटलावर वरडून वरडून दामला, तुला कोण भीक घाला ना. आता संभाजी राजे छत्रपती त्यांच्याकडे गेले म्हणून तुझ्या पोटात का दुखतंय? अरे तुझी लायकी नाही ना तुझ्यापर्यंत यायची. तुझं आंदोलन, तुझं उपोषण त्या टोकाचं आहे का, त्या लेवलचं आहे का? तू कशासाठी बसलाय? तुला न्याय समाजाला मिळावं म्हणून बसलाय का तू? अरे तू स्वतःची तुंबडी भरण्यासाठी बसलाय. तुला वाटतंय माझ्या पदरात काहीतरी पडल, मला कुठंतरी आमदारकी किंवा एखादं महामंडळ भेटल, मी ह्यांची हाजी हाजी केली, फडणवीसच्या गोट्या चोळल्या तर माझ्या पदरात काहीतरी पडल असं वाटतंय तुला हाके. म्हणून तू काय करतोय, तिकडं मनोज दादा जरांगे पाटलांवर घसरण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना हिनवण्याचा प्रयत्न करतोय. अरे ही पद्धत नाही रे दादा, अशी पद्धत नाही महाराष्ट्रामध्ये. स्वतःला तू प्रोफेसर म्हणतो, हा? अरे काही चाललंय काय तुझं? तुझी नाटकं पहिली बंद कर, लक्षात ठेव हाके. बाद झालं आता, लय दिवस झालं सहन केलंय तुझं. आम्ही गप्प आहे तोवर गप्प आहे, आमचा अंत बघू नकोस. तुला आता शेवटची वॉर्निंग देतोय. हा, अरे आज सातवा आठवा उपोषणाचा दिवस आहे दादा, आमचं जीव तिळतिळ तुटतोय आणि तुझं काय? तू चाल्या बसलाय थाटात, वडापाव खाणार, तिकडे जाऊन रात्रीचा कुठेतरी ज्यूस पिणार, नारळाचं पाणी पिणार आणि बसणार किती दिवस. तुला काय होणार आहे रे? आमचं दुखणं जरा वेगळं आहे रे दादा, तुला नाही कळायचं ते. फक्त तू काय कर, आमच्या फाटक्यात पाय घालू नको. तू तुझं उपोषण कशा मार्गाने चालायचंय ते चालू ठेव, तुला कशी घालायची तिकडे घाल, पण तू विनाकारण काय करू नको, आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नको. तू सारखा सारखा आहे ना आम्हालाच डिवचायला येतोय, आमच्या शेपटांवर पाय ठेवायला येतोय. तुझी नाटकं आता बंद कर, लय ऐकून घेतलं तुझं. आणि मीडियाला काय वाटतंय, इकडे जायचं घडीत तिकडे जायचं, ह्यो असा म्हणला की त्यो तसा म्हणला, भांडणं लावायचं काम हे मीडिया करतंय बास. यांना काय प्रश्न सुटावा असं वाटत नाही. कोण काय म्हणतंय, कोणी काय म्हणलंय, याच्यातच यांची हयात चालली. उठसूट काही बोलतो, काही बरळतो, लोकांना अडवतोच काय? हा, रस्त्यावरच्या येणाऱ्या जाणाऱ्यांची अडवणूक करता, वाटमारी करता, पोरांना मारता, झेंडे फाडता, हे चाललंय तुमचं महाराष्ट्रात. अरे तुला काय नुसती दंगली घडवायच्या तर भांडणं करायच्या, धुमाकूळ माजवायचंय का, कल्लोळ माजवायचंय का तुला ह्या महाराष्ट्रात? ते तरी एकदा सांग.
भांडणं लावायची कामं करू नको. तुला आणि तिथल्या लोकांना ते परवडायचं नाही. त्यामुळे जरा शांततेने घे, सबुरीने घे, हुशार हो जरा. तू जाशील निघून, पण तिथल्या स्थानिक गाववाल्यांना फेडायला लागेल. आलं का ध्यानात तुझ्या? कायमचं शत्रुत्व घेऊ नकोस दादा. अरे तुला बी महाराष्ट्रात फिरायचंय. पंढरपुरामध्ये तिकडं आरक्षणाच्या बाबतीमध्ये 15 दिवस झालं धनगरांचं उपोषण सुरू आहे, त्याविषयी एक शब्द सुद्धा निघाला नाही तुझ्या तोंडून. तो काय मोठ्या गप्पा करतो आणि ओबीसींचा कैवारी होतो. महाराष्ट्राने तुला पुरता ओळखलाय. तो फक्त मीडिया पिपासू TRP साठी आणि स्वतःच्या स्टंट करतोय तू त्या ठिकाणी बसून स्वतःच्या पब्लिसिटीसाठी. तुला जे स्वप्न तू पाहतोय ना हाके, तुला जे वाटतंय माझ्या हाताला काहीतरी लागल, मला काहीतरी मिळल, स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी तू ही सगळी उठारेट उठारेट करतोय तू. पण लक्षात ठेव, शब्द हे शस्त्र आहे, नीट जपून वापर, नाहीतर तुला लय महागात पडन ह्या महाराष्ट्रामध्ये. मराठा समाजाला विनाकारण तू डिवचू नको आणि त्यांच्या फांद्यात बी पडू नको. तू तुझ्या परीनं उपोषण कर, तुला काय करायची तुझी तिथं नीट बसून घाल, पण काय अर्वाच्य भाषामध्ये कुणाला काय बोलू नको, वैरपत करू नको. तुला ते सोसवायचं नाही, लक्षात ठेव. छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती उदयन महाराज असतील, जरांगे पाटील असतील, एकनाथ शिंदे असतील, मराठ्यांमध्ये बोलताना संयम ठेवून बोलायचं, जीभ सांभाळून बोलायची, नाही तर जीभ छाटली जाईल तुझी, लक्षात ठेव. फडणवीसांनी सांगितलंय म्हणून तू लागला काय उड्या मारायला? फडणवीसांचं ऐकून लय हवेत उडू नको बेटे, जमिनीवरती राहा, जमिनीवर पाय ठेव तुझे. बाद झालं तुझं आता नाटक, लय दिवस झालं तुझं ऐकली पोपटपंची. एक गोष्ट लक्षात ठेव, आता फाटन नाही तर तुटन. हा, तुला लय मस्ती आली तर तुझी मस्ती एक कायमची जिरवू.